मुंबईहून सोलापूरकडे येणाऱ्या विमानाच्या लँडिंग दरम्यान विमानाच्या पंख्यात पतंगाच्या मांजाचा दोरा अडकल्याने पायलटच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला आहे.
मुंबईहून सोलापूरकडे येणाऱ्या विमानाच्या लँडिंग दरम्यान विमानाच्या पंख्यात पतंगाचा मांजाचा दोरा अडकल्याने मोठा अनर्थ टळला. पायलटच्या सतर्कतेमुळे विमान सुरक्षित उतरवण्यात आलं असून 34 प्रवाशांचे जीव वाचले आहेत. ही घटना सोलापूर विमानतळाच्या रनवेवर घडली. लँडिंगच्या वेळी विमानाच्या पंख्याजवळ अचानक मांजा अडकल्याचं पायलटच्या लक्षात आलं आणि त्यांनी तात्काळ नियंत्रण ठेवत सुरक्षित लँडिंग केली. या घटनेनंतर विमानतळ परिसरातील सुरक्षेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. घटनेनंतर सोलापूर पोलिसांनी तात्काळ ॲक्शन मोडवर जात विमानतळ परिसरातील मांजा आणि पतंग विक्रेत्यांवर कारवाई सुरू केली आहे. प्रतिबंधित परिसरात पतंग उडवणाऱ्या मुलांवरही महाराष्ट्र पोलीस कायद्यानुसार गुन्हे दाखल करण्यात येत आहेत. पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी सांगितले की विमानतळ परिसरात पतंग उडवणे आणि मांजाचा वापर करणे हा गंभीर गुन्हा आहे. अशा कृतींमुळे प्रवाशांच्या सुरक्षेला धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे पोलिसांकडून कडक कारवाई सुरू आहे.
विमानतळ परिसरामध्ये आणि MIDC police स्टेशनच्या सर्वच हद्दीमध्ये नायलॉन मांजा आणि घातक स्वरूपाचे चायनीज मांजा आपण ज्याला थोडक्यात म्हणतो अशा स्वरूपाच्या सर्वच पतंग उडवण्यासाठी जे साहित्य वापरलं जातं अशा दुकानदारांवर रेड्स करण्यात आलेले आहेत. यामध्ये प्रामुख्याने पर्यावरण संरक्षण कायदा आणि भारतीय न्यायसंहिता कलम 223 नुसार गुन्हे संबंधित व्यापाऱ्यांवर दाखल करण्यात आलेले आहेत. त्याच्या विक्रीस बंदी आहे. त्याचबरोबर अशा स्वरूपाचे पतंग उडवणाऱ्या मुलांवर सुद्धा महाराष्ट्र पोलीस कायद्यानुसार खटले दाखल करण्यात आलेले आहेत. आता शहरभर ही जी स्पेशल ड्राईव्ह आहे ही सोलापूर शहरभर राबवण्यात येणार आहे. माझं या निमित्ताने सर्व सोलापूर शहरातील नागरिकांना आवाहन असेल, अशा स्वरूपाचा घातक स्वरूपाचा मांजा जो पक्ष्यांसाठी किंवा इतर नागरिकांसाठी सुद्धा घातक आहे आणि ऑफकोर्स एअरपोर्ट परिसरामध्ये तर या गोष्टींना परवानगीच नाही पतंग उडवण्यास, अशा स्वरूपाची कुठलीही कृती ही आपल्याला आपल्या सुरक्षिततेसाठी सुद्धा घातक आहेच, पण यामुळे आपल्यावर गुन्हासुद्धा दाखल होऊ शकतो. याचं सर्वांनी भान ठेवावं आणि या गोष्टी करण्यापासून परावृत्त व्हावं.
सोलापूर विमानतळ परिसरात विमानांच्या उड्डाण आणि लँडिंगवेळी पतंग उडवणे व मांजाचा वापर करण्यास पूर्णतः निर्बंध असून नागरिकांना अशा धोकादायक प्रकारांपासून दूर राहण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे.